नमस्कार मित्रांनो, आजच्या व्लॉगमध्ये मी तुम्हाला काळं मीठ, रॉक सॉल्टबद्दल सांगणार आहे. हे मीठ मी नुकतंच आणलं आहे आणि आता पारंपरिक पद्धतीने पाट्यावर वाटत आहे. काळं मीठ हे केवळ चव वाढवण्यासाठी नाही, तर त्याचे पौष्टिक फायदेही खूप आहेत. त्याने पचन सुधारते, मेटाबॉलिझम सुधारतो, शरीर डिटॉक्स करते, त्वचेसाठी चांगले आहे, गॅस, अपचन आणि पोटदुखीवर गुणकारी आहे. पूर्वीच्या काळी पाट्यावर वाटण्याची पद्धत खूप महत्त्वाची होती. जेव्हा आपण कुठलीही गोष्ट पाट्यावर वाटतो तेव्हा त्यामधील सर्व घटक संपूर्ण मिळतात. आजच्या आधुनिक काळात ग्राइंडर आणि मिक्सर आले असले तरी पारंपरिक पद्धतीने पाट्यावर वाटलेले पदार्थ अधिक पौष्टिक आणि उष्णतेने मुक्त असतात. त्यामुळे मी आजही हे काळं मीठ पाट्यावर वाटून वापरणार आहे. तुम्हीही काळं मीठ तुमच्या आहारात सामील करून त्याचे फायदे अनुभवा. हे पाट्यावर वाटलेले काळे मीठ पारंपरिक चव आणि आधुनिक आरोग्य प्रदान करते. काळं मीठ म्हणजे नैसर्गिक मिनरल्सचा खजिना आणि आरोग्यासाठी उपयुक्त आहे. घरगुती आणि पारंपरिक पद्धतीने बनवलेलं काळं मीठ आरोग्यासाठी वरदान आहे. ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमच्या अनुभवाबद्दल कमेंटमध्ये नक्की सांगा. तोपर्यंत निरोगी आणि आनंदी राहा. धन्यवाद.